दया, कुछ तो गडबड है, वरना ऐसा नहीं होता. ग्रामपंचायतीत निवडून दिलेल्या सदस्यांविरोधातच ग्रामस्थांचे बहुमत. भादवन अविश्वास ठरावाच्या मतदानामागील राजकीय समीकरणांचा धक्कादायक परिणाम.
दया, कुछ तो गडबड है, वरना ऐसा नहीं होता, हा प्रसिद्ध संवाद CID मालिकेतील ACP प्रद्युमनचा. मात्र तो भादवन ग्रामपंचायतीत अविश्वास ठरावाच्या चमत्कारी निकालावर अगदी अचूक बसतो. सुमारे 2-2.5 वर्षापूर्वी निवडून दिलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनी मंजूर केलेल्या लोकनियुक्त सरपंचाविरोधातील ठरावाला ग्रामस्थांनीच मोठ्या बहुमताने नाकारले. परिणामी विद्यमान सरपंच सौ माधुरी रणजित गाडे यांचे सरपंचपद वाचले. आजरा तालुक्यात राजकीयदृष्ट्या संवेदनशील गावांमध्ये भादवनचे नाव घेतले जाते. ग्रामपंचायत निवडणुकीत सौ गाडे यांना लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडण्यात आले होते. मात्र 2 वर्षातच गावातील राजकीय समीकरणे बदलली. त्यामुळे 10 ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडला आणि तो 10 विरुद्ध 2 अशा बहुमताने मंजूरही झाला. या सदस्यांना विशेष सहलीवर नेले गेले आणि ठरावाच्या बैठकीत त्यांची उपस्थिती निश्चित करण्यात आली. त्यामुळे सरपंच गाडे यांना पद गमवावे लागणार हे जवळपास निश्चित मानले जात होते. मात्र ग्रामस्थांनी उघडलेला निकाल संपूर्ण राजकीय समीकरणावर भारी पडला. अविश्वास ठरावाच्या मतदानात सरपंच गाडे यांच्या विरोधात 693 मते पडली, तर त्यांच्या बाजूने तब्बल 926 मतदारांनी कौल दिला. या निकालामुळे ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्या समर्थकांच्या विरोधातील वातावरण उघड झाले. सरपंच गाडे यांना हटवून त्यांच्या जागी कळसूत्री बसवण्याच्या प्रयत्नांना ग्रामस्थांनी थेट खीळ घातली. हा निकाल फक्त एका सरपंचाच्या बाजूने दिलेले मत नसून गावच्या राजकीय स्वायत्ततेचा आणि जागृतीचा संदेश आहे. म्हणूनच दया कुछ तो गडबड है हा संवाद येथे अगदी समर्पक ठरतो. ग्रामस्थांनी केलेला हा निर्णय लोकशाहीच्या शक्तीचे जिवंत उदाहरण आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.